नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर तुम्ही थंबनेल पाहिलं असेल आणि थंबनेल पाहून आपल्याला समजत असेल की नक्की आज या ठिकाणी सर कशा संदर्भात बोलणार आहे किंवा काय माहिती संदर्भात आपण बोलणार आहे. मित्रांनो, खरं तर मी आज अतिशय महत्वाच्या दोन तीन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे का ज्या सर्वांसाठी महत्वाच्या आहेत. मुंबई कागदपत्र जी तपासणी चालू आहे त्याच्यामध्ये ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी च्या संदर्भामध्ये जे काही अडचणी आहेत, जे काही गोळ आहे त्या संदर्भातलं मी वाटलं तर उद्या त्या संदर्भात बोलून तुम्हाला उद्या नक्की तो व्हिडिओ टाकल. ज्या विद्यार्थ्यांना ईडब्ल्यू एस मधून बाजूला काढलेले त्यांनी अजिबात काळजी करू नका. मी उद्या त्या संदर्भात महत्वाचा व्हिडिओ तुम्हाला देईल का जे तुमचं आपलं परिपत्रक होतं मित्रांनो, जे सव्वीस तीन दोन हजार तेवीस त्याच्या संदर्भात काही माहिती मी उद्या तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे येऊया मित्रांनो. खरं तर अधिवेशन जे चालू आहे सध्या, अर्थसंकल्प अधिवेशन मुंबई या ठिकाणी चालू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये मित्रांनो मला वाटतं जितेंद्र आव्हाड साहेब यांनी आज थोडंसं पोलीस भरती संदर्भातलं वक्तव्य केलं का बा ड्रग्स वगैरे एवढं गुन्हेगारी वाढली ह्या गोष्टी ठरल्या, पोलिसांना विलंब लागतोय प्रत्येक वेळेस प्रत्येक गुन्हा सापडण्यासाठी, तर मग पोलिसांची संख्या कमी आहे, पोलिसांचे नवीन पोलीस तर तुम्ही जास्त, ते असं म्हणले का भरती करा, ते म्हणले नवीन पोलीस ऍड करा, तुम्ही नवीन पोलीस आणा, म्हणजे नवीन पोलीस आणा म्हणजे नवीन पोलीस कडून काय जाऊन मार्केटमधून आणायचे असतं नाही, नवीन पोलीस म्हणजे नवीन भरती करा. आणि भरतीच्या जागा पण मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत, मोठ्या प्रमाणात भरतीच्या जागा रिक्त आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता राहिला प्रश्न मित्रांनो जाहिरातीचा. जाहिराती संदर्भात पंधरा मार्च पर्यंत आपल्याला काहीतरी पूर्णपणे हालचाली समजून जातील ना, लक्षामध्ये पंधरा ते वीस मार्चच्या दरम्यान पूर्ण हालचाली समजतील. घटक प्रमुखांनी आपापल्या पदातील जाहिरात देण्याचं काम चाललंय, आपापल्या पद्धतीने जागा देण्याचं काम घटक प्रमुखांचं चाललेलं आहे. ते सगळं एकदा एकत्र आलं तर त्यानंतर संपूर्ण पद्धतीने ते काय होणार आहे, होऊन जाईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाचं मी तुम्हाला अजून एक महत्वाची गोष्ट नक्की सांगेल की आपण ज्या वयवाढीसाठी आंदोलन केलं होतं त्या वयवाढीसाठी सुद्धा स्वतः आपल्या जितेंद्र आव्हाड साहेब सुद्धा आपल्याला आपल्या घटनास्थळी येऊन भेट दिली होती. ज्या दिवशी आपल्याला ते चार जुलैला आपल्या हातात लेटर दिलं होतं त्याच दिवशी स्वतः जितेंद्र आव्हाड सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर एमपीएससी न वयवाढ दिली तर पोलीसला मिळणार का मित्रांनो? एमपीएससी न पीएसआय पदासाठी वयवाढ दिलेली आणि कालचं ते पत्रक होतं मला सापडलं नाही, कोणीतरी विचारणा केली होती देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांना की डिपार्टमेंट पोलीस डिपार्टमेंट अंतर्गत जी पीएसआय ची परीक्षा होती त्या पीएसआय च्या परीक्षेसाठी तुम्ही वयवाढ का देत नाही? तुम्ही सगळीकडे दोन वर्ष वयवाढ दिली, ऍक्च्युअली वयवर्ष वाढ दोन नाही झालेली, ऍक्च्युअली वयवर्ष वाढ तीन झालेली, एकवीस बावीस आणि तेवीस ला पण, म्हणजे तीन वर्ष वयवाढ भेटली, आधीचे दोन वर्ष प्लस आणि परत एक अशी तीन वर्ष भेटलेली. आणि आता आपण जी मागणी करतो की आपल्याला अजून एक वर्षाने ती वयवाढ वाढून भेटावा, याच्यासाठी आपण मागणी करतो का संपूर्ण विद्यार्थी मित्रांना काय असावा, संधी त्यामध्ये मिळाली पाहिजे. ज्या पद्धतीने पोलीस उपनिरीक्षक पदासाठी दोन वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे त्याच पद्धतीने जर एमपीएससी दोन वर्ष वयवाढ देऊ शकते तर तुम्हाला पोलीस भरतीला वयवाढ का द्यायची नाही? अच्छा, मुद्द्यावरती येतो. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी प्रश्न विचारला असता की या पी डिपार्टमेंट पीएसआय ची वयवाढ दोन वर्षांनी होईल का किंवा काय होईल, त्यावेळेस त्यांनी सांगितण्यात आलं की ही परीक्षा पोलीस दलात भरती झालेल्या पोलीस अंमलदारांची असती, डिपार्टमेंटल परीक्षा असती, ही डायरेक्टली रिक्रुटमेंट नसती. ती वयवाढ पद्धत ही सरळ सेवेसाठी लागू आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वयवाढ होणार नाही. जर याच्या व्यतिरिक्त कोणती भरती प्रक्रिया असेल तर त्याला वयवाढ लागू राहील. मग आपली जी पोलीस भरती आहे ही रिक्रुटमेंट, थेट रिक्रुटमेंट असते, सरळ सेवेसंदर्भात भरती असते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला वयवाढ त्या ठिकाणी नक्कीच मिळेल. आलं लक्षामध्ये? प्रयत्न खूप केले होते खरं तर वयवाढ ही पाठीमागच्या भरती जर भेटली असती तर आतापर्यंत आपल्याला त्या कोणत्याच गोष्टीची काही अडचण त्या ठिकाणी पडली नसती. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर <clears throat> अजून म्हणजे राज्य शासनाच्या विभागातले जे रिक्त पदे आहेत ते रिक्त पदे भरण्यासंबंधात सुद्धा विचारलं होतं. देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला होता की राज्य शासनाच्या विविध विभागांमध्ये विविध संवर्गातील सात लाख एकोणीस हजार पदे मंजूर असून त्यापैकी चार लाख चव्वेचाळीस हजार पदांवर अधिकारी कर्मचारी कार्यरत असून उर्वरित दोन लाख पंच्याहत्तर हजार पदे रिक्त आहेत. तसेच प्रतिवर्षी तीन ते पाच टक्के पदे सेवानिवृत्तीमध्ये रिक्त, हे खरे आहे का? तर त्यांनी सांगितलं अंशतः खरं आहे. होय, हे अंशतः खरं आहे आणि आमची भरती प्रक्रिया टप्प्याटप्प्याने चालू आहे आणि भरती प्रक्रिया आमची चालू राहील, हे पण त्यांनी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. आणि लक्षामध्ये राहिला आता पुढचा प्रश्न असा की देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पोलीस भरती संदर्भात अजून पूर्णपणे परफेक्टली वाक्य कुठल्या पद्धतीने काही बोललेले नाहीत. मात्र काही ज्या गोष्टी आहेत, काही अपडेट आहेत, काही जे स्थानिक पातळीवर किंवा काही आपलं याच्यावरती बोललं जातं, कशावरती <clears throat> आपल्या याच्यावरती जे बोललं जातो आपण कशावरती, आपलं भरती संदर्भात किंवा वयवाढी संदर्भात त्या गोष्टी चालू असतात, ते आपल्याकडे येत नाही. ऑफिशियली ते कामं चालू आहेत, ऑफिशियल पद्धतीने त्या गोष्टी शिकवल्या जातात, आपलं शिकवल्या म्हणतो तयार केल्या जातात. त्यांच्या ऑफिसमध्ये काही प्रक्रिया चालू आहेत, त्या संदर्भातले काही आमच्या टीमचे काही विद्यार्थी पण असतील, त्यांच्यापर्यंत काही माहिती पण येत असतात, परंतु काही माहिती अशा ऑफिशियली असतात, गोपनीय असतात, तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत देता येत नाही. त्याच्यामुळे काही माहिती अजून आपल्यापर्यंत तर काय आलेली नाही. ज्यावेळेस माहिती येईल त्यावेळेस मी नक्की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. फक्त आजचा व्हिडिओ मी यासाठी बनवला, दोन तीन दिवस आपण काही व्हिडिओ टाकला नव्हता. जाहिरात यायला अजून उशीर आहे, जाहिरात कधी येईल कोणीच सांगू शकत नाही, वयवाढ कोणत्या वर्षीला किंवा कोणत्या व्यक्तीला भेटणे हे पण कोणी सांगू शकत नाही. सर्व विद्यार्थ्यांना माझं एकच सांगणं असेल, एकच म्हणणं असेल की आपण तयारी करताय, आपण तयारी करत राहा, प्रामाणिकपणे कष्ट करत राहा, नक्कीच आपला रिझल्ट येईल, नक्कीच आपल्याला चांगले दिवस येतील आणि नक्कीच आपल्याला जाहिरात लवकर आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला नक्कीच निवड यादीमध्ये आपल्याला नाव पाहता येईल. तोपर्यंत मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आता नवीन विद्यार्थी आहेत किंवा वेटिंग वाले विद्यार्थी असतील, प्रत्यक्ष यादीतले विद्यार्थी असतील किंवा ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी असेल, मुंबईच्या संदर्भात भरपूर कॉल एस एम एस आले, त्यांच्या संदर्भात मी उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. आज व्हिडिओ टाकत नाही तो उद्या नवीन माहितीचा व्हिडिओ मी नक्कीच त्यांच्या संदर्भात घेऊन येईन. आणि मित्रांनो उद्या आपल्या टेस्ट सिरीजला महिला दिनानिमित्त आपण ऑफर पण देतोय, पन्नास टक्के ऑफर असणार आहे, सॉरी पन्नास टक्के नाही, पंचवीस टक्के आपण ऑफ करतोय उद्याच्या. तुम्ही त्या ऑफरचा पण त्या ठिकाणी जाऊन लाभ घेऊ शकता. आलं लक्षामध्ये? हरकत नसावी मित्रांनो. चालतंय मित्रांनो, जेवढी माहिती माझ्यापर्यंत आली होती, जेवढी माहिती मला समजली तेवढी माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला तुम्हाला. भेटू मित्रांनो आपण नक्कीच लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तत्पूर्वी एक काम करा, हे जे पुस्तक इथे तुम्हाला दिसतंय मित्रांनो, हे पुस्तक आहे मित्रांनो संपूर्ण आता नवीन सुधारित सह्याद्री करिअर अकॅडमीचे हे बुक आहे मित्रांनो. हे बुक तुम्ही खरेदी करू शकता. मार्केटमध्ये आलेले विद्यार्थ्यांची प्रचंड अशी मागणी या पुस्तकाला मिळते मित्रांनो आणि ही मागणी प्रचंड मिळत असल्यामुळे विद्यार्थी मित्रांची त्या पुस्तकाचा स्टॉक सुद्धा संपत आलेला आहे मित्रांनो. आणि हे पुस्तक मित्रांनो खूप छान आहे. संपूर्ण नवीन सुधारित व विस्तारित आवृत्ती मित्रांनो. पोलीस भरती व इतर स्पर्धा परीक्षेसाठी आतापर्यंत आलेल्या प्रश्नांचे घटकनीय विश्लेषण संपूर्ण ह्या पुस्तकामध्ये दिलेले मित्रांनो. अतिशय महत्वाचं असं पुस्तक आहे. दोन हजार पंचवीस मध्ये संपूर्ण एडिट आपला अपडेटेड असणार हे एकमेव ठोकळा आहे सह्याद्रीचा. पाठीमागचे जे ठोकळे होते याच्यापेक्षा आत्ताचा हा ठोकळा अतिशय महत्वाचा आहे. याच्यामध्ये संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मराठी व्याकरण असन, बुद्धिमापन चाचणी असन, सामान्य असन, संगणक असन, अंकगणित असन किंवा चालू घडामोडी असन, हे संपूर्ण ह्या ठोकळ्यामध्ये भेटणार आहे. उमेश रुपनवार सर लिखित सह्याद्री अकॅडमी बारामती यांचा प्रसिद्ध असा ठोकळा नक्की आपण खरेदी करू शकता. चालते मित्रांनो, आपण नक्कीच भेटणार आहे परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत आपला चॅनल पाहत राहा. चॅनलला नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो आणि शेअर करायला विसरू नका, कारण नवनवीन माहिती नवनवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत देत असतो. याच्यानंतर पण अतिशय महत्वाची अपडेट महत्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन. तोपर्यंत पाहत राहा आपला युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.